नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Alviron Organic प्रतिनिधी मनोज पाटील. आज आपण व्यंकोचीवाडी, तालुका मिरज या ठिकाणी एका ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर या प्लॉटमध्ये गेल्या आर्थिक वर्षामध्ये ऊस स्पेशल अल्ट्राकेन जे Alviron ऑर्गॅनिकचं आहे त्याच्या दोन आळवणी आणि दोन स्प्रे झाल्या होत्या. इतका जबरदस्त रिझल्ट आला आहे मित्रांनो. ह्या वर्षी आपण ही टेक्नॉलॉजी अजून वापरणार आहे, पण गेल्या वर्षी जी टेक्नॉलॉजी वापरली होती त्याचा जो इफेक्ट आला आहे तो फक्त आपल्या शेतकरी मित्रांना दावण्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे मित्रांनो. तर गेल्या वर्षी या ठिकाणी टेक्नॉलॉजी वापरली होती, खोडव्याला अजून एन पी केचा एकही डोस दिलेला नाही, तरीसुद्धा इतक्या जबरदस्त खोडवं बघू शकताय तुम्ही. फुटवा वगैरे अतिशय चांगला आहे, जमीन अतिशय चांगली झाल्या. जमीन चांगली झाल्यामुळेच इतका चांगला खोडवा फुटला आहे. एन पी केचा अजून एकही डोस गेलेला नाही, तरीसुद्धा इतका जबरदस्त रिझल्ट आहे. आणि त्याच वेळेला गेल्या वर्षी या ऊसापेक्षा चांगला असणारा ऊस या साईडला तुम्ही बघू शकताय. फक्त ह्या गेल्या वर्षी ह्या ऊसाला टेक्नॉलॉजी दिली नव्हती, आपण या ऊसाला दिली होती. हा गेल्या वर्षी ह्या ऊसापेक्षा चांगला असणारा ऊस बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने आहे. म्हणजे लोक म्हणतात की लागणीपेक्षा खोडवं कमी येते, काय येते आपल्या लक्षात येईल. आणि इथं तुम्ही बघू शकताय, एक जुनी म्हण आहे, बाप दावणे तर श्राद्ध घाल. Alviron ऑर्गॅनिकच्या ज्या प्रोडक्ट जी टेक्नॉलॉजी आहे त्याचा रिझल्ट आहे का नाही आपण बघू शकतोय. आणि आर्गिल Alviron ऑर्गॅनिकचे जे सर्वे सर्व आहेत आदरणीय बागवान साहेब यांचं कायम एक मत असते की ही जी टेक्नॉलॉजी आहे ही शेतकऱ्यांसाठी, शेतीसाठी, मातीसाठी काम करणारी टेक्नॉलॉजी आहे. आणि इथं त्याचा आपल्याला प्रत्यय येतो आहे की ह्यावर्षी आत्ता दोन महिन्यामध्ये कुठलाही एन पी केचा डोस नाही, काय नाही, तरीसुद्धा इतक्या जब गेल्या वर्षी फक्त टेक्नॉलॉजी वापरली होती तरीसुद्धा इतका जबरदस्त रिझल्ट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाला आहे. तर आपण बघू शकताय दोन्ही प्लॉटच्या माध्यमातून, हा वापरलेला प्लॉट आहे गेल्या वर्षी आणि गेल्या वर्षी हा न वापरलेला प्लॉट आहे, दोन्हीमधला फरक जो आहे तो आपण बघू शकतो मित्रांनो. आणि आपल्याला मान्यच करावं लागेल की ऊस क्षेत्रामध्ये जर आपल्याला काही तर करायचं असेल, प्रगती करायची असेल किंवा जमिनीसाठी जमीन आपल्याला जर वाचवायची असेल तर Alviron ऑर्गॅनिकची टेक्नॉलॉजी ही आपल्याला वापरणं गरजेचं आहे. धन्यवाद.